Mohite. NDTV मराठीवर रात्री नऊच्या बुलेटिनमध्ये दिवसभरातल्या सर्व महत्त्वाच्या घडामोडींचा सविस्तर आढावा घेणार आहोत. मात्र सुरुवात करूया आत्ताच्या हेडलाईन्स. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीला प्रत्येकी एक मंत्रिपद मिळणार, सूत्रांची माहिती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवारांची भाजप श्रेष्ठींबरोबर बैठक. एनडीएच्या घटक पक्षांच्या बैठकीत मोदींची नेतेपदी एकमतानं निवड. मोदींनी राष्ट्रपतींकडे केला सत्ता स्थापनेचा दावा. राजीनामा देऊ नका, काम सुरू ठेवा, अमित शहांचे देवेंद्र फडणवीसांना निर्देश. मोदींच्या शपथविधीनंतर सविस्तर बैठक होणार. काँग्रेसच्या नेत्यांनी घेतली शरद पवारांची भेट. पवारांच्या भेटीनंतर काँग्रेस नेते मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या भेटीला. नवी मुंबईतील कोकण भवनात भाजप आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमनेसामने, घोषणाबाजीवरून उडाला खटका, पोलिसांचा वेळीच हस्तक्षेप. नाशिकमध्ये शिवसेनेचे दोन गट आमनेसामने, दोन्ही गटांकडून जोरदार घोषणाबाजी. संदीप गुळवे समर्थक आणि किशोर दराडे समर्थकांची एकमेकांविरोधात घोषणाबाजी. शिंदेंचे सात आमदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात, लवकरच बैठक होणार असल्याची सूत्रांची माहिती. ठाकरे गट चर्चा करून निर्णय घेण्याची शक्यता. राहुल गांधींना बंगळुरू कोर्टाकडून जामीन मंजूर. मानहानीच्या खटल्याप्रकरणी जामीन. भाजपला भ्रष्टाचारी पक्ष म्हटल्याप्रकरणी सुनावणी. रिझर्व्ह बँकेच्या व्याजदरात कपात किंवा कोणताही बदल न करण्याचा निर्णय. आरबीआयकडून रेपो रेट जैसे थेच, रेपो रेट सहा पूर्णांक पाच टक्क्यांवर कायम. पुढच्या तीन ते चार दिवसात मान्सून मुंबईत दाखल होणार. सातारा, सांगलीसह पश्चिम महाराष्ट्रात मान्सून पूर्व पावसाची हजेरी.